आणि तेच जर आपण आणून शेतामध्ये लागवड करतो आणि तोच जर पाला आपण 3 महिन्यानंतर आळ्यांना टाकणार आहे तर तो आळ्यांना प्रॉब्लेम होऊ शकतो.
18,000 रुपये शेत तुतीच्या रोपाची एकरी.
नाही म्हणजे सर समजा आपणच आपले बिलं तयार करून आपणच ह्या शेतामधली जर कटिंग केली आणि हेच जर रोप त्यांना जर दिलं तर ह्यामधनं पण सरकार पैसे देतं का?
तरी तरी हां, तरी बी सरकार 18,000 रुपये कंपल्सरी.
म्हणजे
त्या शेडची लांबी रुंदी 22 बाय 60 ला कंपल्सरी लागते शेड.
म्हणजे मग हे सरकार आपल्याला शेड बांधण्यासाठी किती अनुदान देणार?
ते अप्रुव्हल भेटल्यानंतर तुम्हाला रोपाचे पैसे येणार, औषधं पाण्याचे पैसे येणार, त्याच्यात शेडचे पण पैसे येणार.
सुरुवात करतो. आता मी नवीन आहे, माझं शेड नाही आहे, तुती लागवड नाही, तर मला एक सुरुवातीचं पहिलं सजेशन म्हणलं तर काय देशील, म्हणजे तू कसं राहील नेमकं? जय श्री महाकाल. नमस्कार मित्रांनो, कसे आहात? सगळे चांगले असाल. मी आपलाच हरिओम पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये रेशीम उद्योगबद्दल. मी एक आपल्या इंस्टाग्रामला एक व्हिडिओ अपलोड केला होता, त्यामध्ये म्हटलं होतं तुम्हाला काही रेशीमचे काही प्रॉब्लेम असेल तर तुम्ही मला कमेंट करा, जेणेकरून मी त्याच्यावरती एक सेपरेट व्हिडिओ बनल. त्यामध्ये एक मला एक भारी कमेंट आली होती, म्हणजे जे की आपण रेशीम उद्योगासाठी आपल्याला लागणारी गोष्ट म्हणजे दोन, म्हणजे जे की तुतीच्या प्लॉटमध्ये तुतीचा प्लॉट आणि दुसरं जे की माझ्या बॅकग्राऊंडला तुम्ही बघत असाल शेड म्हणून. तर त्यामध्ये त्यानं मला सांगितलं होतं शेडची पूर्णपणे माहिती दे, कोणती स्कीम असती, कोणत्या गव्हर्नमेंटला अप्लाय करावं लागतं जेणेकरून गव्हर्नमेंट आपल्याला पैसे देतं जे शेड बांधण्यासाठी. आता ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला पूर्णपणे क्लिअर त्याबद्दल सांगणार. शेड आपण कसं करायला पाहिजे, किती बाय कितीचं पाहिजे, किती बाय कितीचं असल्यानंतर त्यामध्ये आपण किती अंडी पुंची बॅच घेऊ शकतो आणि त्याला किती एकर तुतीचा पाला आपल्याला लागवड करावं लागेल हे पूर्णपणे सांगणार आहे. त्याआधी जर म्हणायचं म्हटलं तर तारारा मी एक फोन घेतला आहे, नॅचरल ब्ल्यू कलर आणि आयफोन 16 घेतला आहे मी. खूप सुंदर असं, खूप प्रतिसाद असं, तुमच्या आशीर्वादानं, तुमच्या प्रेमामुळे मी आज नवीन फोन घेऊन व्हिडिओ काढायचा प्रयत्न करणार आहे त्यामध्ये. आणि माझा जो शूट आहे हा मी 15 मोबाईलनं करतोय, 15 प्रो जो की मोबाईल आहे आणि हा पण चांगला क्वालिटी मोबाईल आहे आणि माझा पण चांगला क्वालिटी मोबाईल आहे. तर खूप खूप म्हणजे धन्यवाद तुमचे की तुमच्या आशीर्वादामुळे, तुमच्या प्रेमामुळे मी आज नवीन एक फोन घेऊ शकलो. शूट मी आयफोन 16मध्ये, आयफोन 15 प्रोमध्ये करतोय आणि काही माझ्या याच्यात पण करणार, त्यामध्ये काही विषय नाही. तर तेच सांगायचं होतं, एक नॅचरल आपला कलर फोन घेतलाय मी. आता तुम्हाला पूर्णपणे शेडची माहिती सांगतो. शेडची माहिती कशी काय, सुरुवातीपासून ते एंडपर्यंत माझ्याकडनं जेवढं प्रयत्न होईल तेवढं मी सांगायचा प्रयत्न करेन. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चॅनलला जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं विसरू नका. चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक ठोका. तर सगळ्यात आधी महत्त्वाचं जर म्हटलं तर माझा मित्र, इंट्रोडक्शन एक सुरुवातीपासून सांगतो मला. माझा मित्र दुर्गेश आहे. आम्ही दोघांनी पण बी फार्मसी केली आणि दोघं पण रेशीम शेती करतोय. हा मी सध्या त्याच्याच प्लॉटमध्ये उभा आहे, जे की ते आता मी याला काऊन घेतलं, याला माहिती सगळी आहे. म्हणजे माहितीचा विषय जरी म्हटलं, तुम्हाला माहिती भेटणं हे गरजेचं. व्हिडिओमध्ये कोणी असो, कसा असो आणि कुठलाही असो, हे गरजेचं नाही आहे. माहिती भेटती हे गरजेचं आहे, कारण की हे पूर्णपणे रेशीमचे ऑनलाईनचे जेवढे कामं आहेत, म्हणजे रेशीमचे हप्ते वगैरे, हे पूर्णपणे हे ऑनलाईन कामं हाच करतो. त्याच्यामुळे मी याला व्हिडिओत घेतलेले. मला याच्याबद्दल थोडीफार नॉलेज आहे, पण मला असं वाटलं प्रॉपर तुम्हाला नॉलेज भेटावं, त्याच्यामुळे मी याला व्हिडिओमध्ये घेतोय आणि याला प्रॉपर नॉलेज आहे. आता माझा पहिला प्रश्न जे की आता थोडं थोडं इंट्रोडक्शन तुझं थोडं.
नमस्कार public, welcome back to my channel. So विषय असा आहे की पहिलं पहिलं तर तुमचा 16 घेतल्याबद्दल अभिनंदन. आणि आपल्याला आज आपण आलेलो आपल्या प्लॉटमध्ये. पहिली गोष्ट तुतीचं युवा उद्योजक म्हणून आम्ही दोघं पण याच्यात पहिल्यांदा उतरलेलो आहे आणि याच्यात आम्हाला फुल भरपूर काही सक्सेस भेटलेलं आहे. आणि ही आमची आता सुरुवात आहे, याला आमच्या यश भेटत जातं आहे. सो तुम्हाला पण भेटावं याच्यासाठी आमचा हा छोटासा एक प्रयत्न राहील. आणि आता आम्ही त्याच्याबद्दल पूर्ण टोटल अँड टू बॉटम पूर्ण काही माहिती सांगूच.
तर ह्यामध्ये आता मला भरपूर जण असे काही क्वेश्चन करताय, भरपूर जण मला कमेंट करताय की आपण रेशीमची सुरुवात करतोय, म्हणजे आपण एकदम नवीन आहे, आपल्याला काहीच नाही, आपण तुती लागवड केली नाही, आपलं शेडचं वगैरे काही आराखडा वगैरे काहीच नाही. तर पहिलं सजेशन आपलं शेडसाठी म्हणजे कसं राहील? सुरुवात करतो, आता मी नवीन आहे, माझं शेड नाही आहे, तुती लागवड नाही, तर मला एक सुरुवातीचं पहिलं सजेशन म्हणलं तर काय देशील, म्हणजे तू कसं राहील नेमकं?
पहिलं सजेशन राहील तर मग एक आता आपण आता हा माझा प्लॉट आहे, याला आणखीन अप्रुव्हल नाही भेटलेलं ना काय भेटलेलं नाही काही. हा उद्योग मी फक्त एक रेशीम उद्योग करायचा म्हणून करतोय किंवा गव्हर्नमेंटची सबसिडी वगैरे याला काहीच नाही. आता याच्या फाईल वगैरे सगळ्या काढलेले, वर्क नंबर निघलेले आहे. पण एक पहिली सुरुवात कशी राहील, त्याला याला बनवायला फक्त पहिलं सूट लागेल, आपल्याला रोप लागतंय सर. तर हे रोप आपण अवेलेबल कुठून बी करू शकतो, आपण बी कुठं बाहेर अवेलेबल करू शकतो. तर पहिली गोष्ट याला अशी राहील की जर तुम्हाला अप्रुव्हल करायचं असेल तर तुमची ज्या कोणत्या ग्रामपंचायतमध्ये शेती असेल किंवा जमीन असेल त्या जमिनीमध्ये तुमचं जॉब कार्ड असणं खूप आवश्यक असतं. आता जॉब कार्ड तर प्रत्येकाची असतातच, पण मग आता तिथे जॉब कार्ड पहिला जॉब कार्ड लागेल, नंतर त्या ग्रामपंचायतचा ठराव लागेल की तुम्हाला रेशीम उद्योगासाठी तुमची फाईल मंजूर करायची. तर त्यासाठी ग्रामपंचायतमध्ये एक फाईल तयार करायला लागेल. त्या फाईलसाठी डॉक्युमेंट लागणारे एक रेशीम शेतीची एक फाईल असते, त्याला अटॅच करायला लागते. 7/12 8 पासबुक, आधार कार्ड, हे चार गोष्टी त्याला अटॅच करून ही फाईल ग्रामपंचायतमधून घेऊन सगळे सही शिक्के वगैरे घेऊन पंचायत समितीला दाखल करावं लागते. जिथं तालुक्यात स्थळी प्रत्येकांची पंचायत समिती असते, तिथं गेल्यानंतर ही फाईल मंजूर होती, त्याचा वर्कआउट नंबर तयार होतो, नंतर इस्टिमेट तयार होतं, नंतर बाकीच्या प्रोसेस कंटिन्युअसली तिथून मस्टर वाईज पैसे चालू होता. काही कुशल बिल अकुशल बिल असे दोन प्रकार असतात. आणि ते अप्रुव्हल भेटल्यानंतर तुम्हाला रोपाचे पैसे येणार, औषधं पाण्याचे पैसे येणार, त्याच्यात शेडचे पण पैसे येणार. आता हे वेगळ्या वेगळ्या पद्धतीनं असतं. आता शेडचे पैसे एक लगत एक म्हणजे त्याच्यात बी दोन टप्प्यामध्ये शेडचे पैसे येतात.
शेडला टोटल अनुदान 1,80,000 रुपये असतं आणि बाकीच्या ज्या गोष्टी असतात त्या 80,000 रुपये पर इयरना 3 वर्षासाठी कंपल्सरी असतात. आता आपला वरचा प्लॉट जर बघाल त्याला 2 वर्ष कंप्लीट झालेले आणि त्या प्लॉटचे आपल्याला ते 1 एकर, हे 1 एकर आणि इकडे पलीकडे साईडला आपली 1 एकर अशी 3 एकर टोटल तुती लागवड झालेली आहे. आणि प्रत्येकाच्या एक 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 वर्षाचा गॅप आहे. सो त्याच्यामुळे आपल्याला सपोर्ट होतोय. आता हे शेड झालेलं आहे, ह्या शेडची लांबी रुंदी याची हे शेड 20
नाही म्हणजे आता ते दोन स्कीम आहे ना, कोणती तरी सामग्री आणि कोणती आणखी दुसरी,
सामग्री त्याच्यात येते ना ती सगळी 1,80,000
हां मग त्याच्यातच येते. तर मग हे सरकार आपल्याला शेड बांधण्यासाठी किती अनुदान देणार?
टोटल 1,80,000 रुपये.
1,80,000.
हां, त्या शेडची लांबी रुंदी 22 बाय 60 ला कंपल्सरी लागते शेड,
हां म्हणजे 1,80,000 आपल्याला सरकार अनुदान देणार. त्यामध्ये आपली त्याची कॅपॅसिटी म्हणलं तर 23 बाय 50, 22 बाय 50 पाहिजे तेव्हाच ते सरकार आपले फाईल अप्रुव्हल करून ते पैसे देतं.
22 बाय 50.
मग 1,80,000च्या वरती आपल्याला पैसे भेटतात का त्यामध्ये?
हा, 80,000पेक्षा जास्त नाही भेटत, 1,80,000 कम फायनल.
1,80,000 फायनल. मग तुतीचे रोपचे पैसे कसे भेटतात आपल्याला?
तुतीचे रोपचे 1 म्हणजे अगोदर आता तुम्ही जिथून कुठे नर्सरीतून घेताय किंवा कुठून घेताय त्याचे तुम्हाला बिलं लागतील आणि ते बिलं अटॅच केल्यानंतर तुम्हाला 18,000 रुपये शेत तुतीच्या रोपाची एकरी.
नाही म्हणजे सर समजा आपणच आपले बिलं तयार करून आपणच ह्या शेतामधली जर कटिंग केली आणि हेच जर रोप त्यांना जर दिलं तर ह्यामधनं पण सरकार पैसे देतं का?
तरी तरी हां, तरी बी सरकार 18,000 रुपये कंपल्सरी देणार
म्हणजे म्हणजे माझ एक लक्षात घ्या, तुम्ही नर्सरीतनं जर तुम्हाला रोप घ्यायचं आहे हरकत नाही, तुम्ही नर्सरीतनं रोप घेऊ शकता, पण नर्सरीतनं आपण त्याचा भरोसा देऊ शकत नाही. भरपूर जणांना मी कॉलवरती बोललो, भरपूर जण असे म्हणताय की आम्हाला तर ती रोप लागवड करायची, आम्ही नर्सरीतनं घेतो, 4 रुपये, 4.5 रुपये, 5 रुपये प्रति काडी आपल्याला देता येते नर्सरीवाले.
काडी.
पण ठीक आहे, हरकत नाही. आता मी याची गॅरंटी देऊ शकत नाही की नर्सरींना त्यांनी डेव्हलप कसं केलं आहे, नर्सरीवाले त्यांना केमिकल टाकताय की बिना केमिकलने वाढवताय हे गरजेचं आहे. कारण की जर समजा केमिकलनं जर आपण ते रोप वाढवलेलं असेल आणि तेच जर आपण आणून शेतामध्ये लागवड करतो आणि तेच जर पाला आपण 3 महिन्यानंतर आळ्यांना टाकणार आहे तर ते आळ्यांना प्रॉब्लेम होऊ शकतो. कारण की हे जे रेशीम तुतीचं झाड हे केमिकलनं वाढलेलं आहे आणि याला पूर्णपणे केमिकलनं वाढायला जमत नाही. वाढलं तरी त्याला काहीतरी क्रायटेरिया असतो, तो पूर्णपणे क्रायटेरिया झाल्यानंतर तो पाला आपण आळ्यांना टाकू शकतो. तर माझं एक असं पर्सनल सजेशन राहील, तुम्ही नर्सरीतनं घेतल्यापेक्षा आमच्याकडं पण तुतीचं भरपूर रोप अवेलेबल आहे, त्यामधनं तुम्ही जर घेतलं तरी चांगलं राहील. सरकारकडनं तुम्ही तसे पैसे काढू शकता, जर आम्हाला पण दिले तरी चालेल, हरकत नाही. आता माझा दुसरा एक प्रश्न असा मला भरपूर जण विचारत आहे, आता शेडला आपण 1,80,000 सरकार देत आहे आपल्याला, तर 1,80,000मध्ये आपलं पूर्णपणे शेड बांधणं होईल का?
शेडला तुम्ही जर बांधायचं ठरलं तर 1.5 लाखात पण शेड होतं, 30,000 रुपये तुम्हाला एक्स्ट्रा राहता.
हां, तर शेडचं म्हणजे 1,80,000 हे आपल्याला एकदाच नाही देत सरकार, टप्पे वाईज देतं, दोन टाइम, म्हणजे 6 महिन्याचा असतो की 1 वर्षाचा असतो ते गॅप?
दोन टप्प्यात तो आपण काही सांगू शकत नाही. आता ह्या शेडचं बिल 4 वर्षानंतर लास्ट जून जुलैमध्ये पडलेलं आहे या शेडचं बिल. आता हे पैसे तुमचा 1 रुपया हे कुठे जाणार नाही, पण ते केव्हा येतील आणि कधी नाही.
म्हणजे एक सरळ जरी म्हटलं तर विषय कसा आहे, आपण सरकार आपल्याला पैसे देतं हे 100% पण ते देणार कधी याचा आपण भरोसा ठेवू शकत नाही. त्यासाठी आपला स्वतः खिशातून पैसा घालून शेड उभा करणे, तेव्हा आपला सरकार 2 टप्प्यामध्ये एक 6 महिने असो किंवा 1 वर्ष असो किंवा 2 वर्ष असो किंवा 3.5-3 वर्ष पण असो, ते आपलं सरकार पैसे देतं म्हणजे देतं, हे 100% गॅरंटी सरकारची.
नाही नाही.
पण ते शेड उभा करण्यासाठी आपल्या खिशातून पैसे द्यावं लागणार, प्रत्येक गोष्टीमध्ये पैसे द्यावं लागणार, तेव्हा आपण ते शेड उभा करून आपलं ते म्हणजे सुरुवात करू शकतो, तेव्हा आपलं सरकार पैसे देईल, त्यात काही विषय नाही. आता आणखी एक जरी प्रश्न म्हटला तर आतले रॅक झालं, रॅक विणणं झालं, धागा वगैरे पूर्णपणे हे 1 लाखा 1.5 लाखामध्ये पूर्णपणे होईल.
होईल कम.
आता दुसरा प्रश्न, शेड उभा आपण जेव्हापासून सुरुवात करतोय, शेडला अप्रॉक्सिमेटली कमीतल्या कमी टाइम किती लागू शकतो, किती महिन्याचा?
शेड उभा करण्यासाठी
हां, म्हणजे प्रॉपर उभा करण्यासाठी आपण 15 दिवसानंतर त्याच्यात बॅच घेणार,
बॅच घे, बॅच बॅच हे हार्डली तर हार्डली जर तुमच्या कामगारावर डिपेंड असतं, हार्डली तर तुम्ही 8 दिवसामध्ये बॅच चालू करू शकता शेडमध्ये.
म्हणजे 8 दिवसात आपण पूर्णपणे प्रॉपर शेड उभा करू शकतो.
उभा करू शकतो.
आणि घरच्या घरीच जर उभा करायचं म्हटलं त्याला किती कालावधी लागू शकतो?
घरच्या घरी पॉसिबल नाही.
म्हणजे जरी समजा आपण 1 महिना धरला, 1.5 महिना धरला,
पण घरच्या घरी ते वेल्डिंग मशीन वगैरे वगैरे ते.
नाही नाही आपण ते नाही, म्हणजे बाकीचं झालं, ते विणणं झालं, वेल्डिंग आपण ते बाहेर करणार, जे आपल्याकडून होणार नाही ते आपण बाहेर करणार, पण जेवढा प्रयत्न होईल तेवढा आपण जर घरच्या घरी केलं तर त्याला किती कालावधीचा टाइम लागू शकतो?
हो. हार्डली लागन 10 ते 15 दिवसाच्या आतच.
10 ते 15 जरी दिवस जरी म्हटलं तर तुम्ही एक महिना धरून चाला, एक महिना धरून चाला.
एक महिना नाहीच लागत, 15 दिवस लगे हार्डली.
हां, पण 1 महिना जरी धरला तर हरकत नाही, पण 1 महिना धरल्यानंतर तुम्ही जेव्हा शेडचं काम सुरू करताय, शेडचं प्लॅनिंग करताय, तेव्हाच तुम्हाला तुतीचं रोप जे हे लावावं लागतं. आता महत्त्वाचं जर म्हटलं तर तुतीचं रोप तुम्ही जर फक्त काडी लावली, आता काडी लावल्यानंतर आता ही एक इथं दाखवू एकदा. आता हे जर तुम्ही आता हे कटिंग केलेलं आहे, हे जर कटिंग केलेलं आहे, याची जी काडी असते ना, ही काडी जर समजा आपण दुसरीकडे जर लावली, दुसरीकडे लावल्यानंतर याला जवळपास काडी लावल्यानंतर 6 महिन्यानंतर त्याचा पाला असा वाढतो जेणेकरून त्याचा पाला आपण आळ्यांना टाकू शकतो.
पहिली बॅच घेऊ शकतो. पहिली बॅच
म्हणजे 6 महिन्याचा कालावधी लागतो. आपण जर डायरेक्ट रोप जर लावलं तर त्याला 3 महिन्याचा कालावधी लागतो. तुम्ही जर मला कमेंट केली तर मी रोप तुमच्यासाठी अवेलेबल करून ठेवीन, म्हणजे माझ्या एरियामध्ये मी काड्या लावल, त्याचं रोप झाल्यानंतर तुम्हाला रोप अवेलेबल म्हणजे रोप डायरेक्ट देऊ शकतो, जेणेकरून ते रोप तुम्ही तुमच्या शेतामध्ये लावल्यानंतर 3 महिन्यामध्ये तुम्ही त्याचा पाला आळ्यांना टाकू शकता. पण हे गरजेचं आहे तुम्हाला आधी सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुती लावणं गरजेचं आहे. तुती लावायला जागा वगैरे जास्त लागणार नाही. तुती लावायचं म्हणलं तर फक्त ज्या काड्या आहे ना त्या काड्या जर फक्त तुम्ही सरीमध्ये जरी समजा अशा लावल्या, सरीमध्ये लावल्यानंतर त्याला प्रॉपर पद्धतीने पाणी गेलं आणि ते जर वाळून नाही दिलं तर हे तुमचं 3 महिन्यानंतर त्याला फांद्या फुटणार, रोप बनणार. रोप झाल्यानंतर रोपची साईज जवळपास एवढी राहणार, एक 1.5 फुट अंदाज किंवा 2 फूट रोपची साईज राहणार, म्हणजे हाईटला राहणार. तेवढंच जर तर तुम्ही रोप जे हे तुम्ही दुसऱ्या ज्या जागा आहे तुमच्या 1 एकर असो 2 एकर असो यामध्ये पूर्णपणे तुम्ही ते लावून परत 3 महिन्यानंतर त्याचा पाला असा होतो की जेणेकरून तो पाला आपण आळ्यांना टाकू शकतो. आता हे पूर्णपणे क्लिअर झालं. आता आणखी एक माझा असा प्रश्न होता की जर समजा आपण त्या सरकारच्या अनुदानातून 22 बाय 50चं शेड उभा केलं तर अप्रॉक्सिमेटली त्याच्यात जास्तीत जास्त किती अंडीपुंची बॅच बसू शकते?
22 बाय 60 मध्ये जास्तीत जास्त तुम्ही आळ्या 250-250 आळ्यापर्यंत कसं बी सहज.
250. आता समजा आपण 200 धरला, आता 200 जरी घेतल्या म्हटलं तर 200 अप्रॉक्सिमेटली आपण 200 धरून घेऊ, त्याच्यात 250 बसल, 300 बसल, 150 बसल, पण आपण 200 धरल्या.
हां.
आता मी करतोय म्हणून सांगतो, 200 जरी धरल्या आपण 200 आपण त्यामध्ये अंडीपुंज घेतल्यानंतर त्याला आपल्याला पाला किती लागतोय याचं पण गरजेचं आहे.
हां.
आपण 22 बाय 50चं शेड बांधतोय म्हटल्यानंतर आपण त्याच्यात 150 किंवा 200 अंडीपुंची बॅच घेणार तर आपल्याला त्याला पाला जवळपास 2 एकर तुतीचा पाला लागणार. म्हणजे आपल्याला 2 एकर लागवड करणं ही करणे तेव्हा आपण ते बॅच घेऊ शकतो. 100ची बॅच घेतली तर आपण त्याला जवळपास 100 अंडीपुंजी जर बॅच घेतले तर 1 एकर आपल्याला लागतो. म्हणजे तुम्ही विचार करा, 1 एकर लागवड केल्यानंतर त्याला एकच महिन्याची बॅच घेऊ शकता फक्त 100ची. 100ची अप्रॉक्सिमेटली तुमचा प्रॉफिट होईल 40 ते 50 हजार. पण तुम्ही एकच्या जागी 2 एकर जर तुतीचा पाला लावला, 2 एकर म्हटलं तुम्ही 100 100चे एक महिना आड बॅच म्हणजे 3 महिन्यात 2 बॅच तुम्ही 100 100चे घेऊ शकता. आणि त्यामध्ये जर तुमचा पाला आणखी वाढलेला असेल, 3 एकर असेल तर तुमच्या पाल्यावरती डिपेंड असेल तुम्ही बॅच कितीची घेणार. आणि सगळ्यात महत्त्वाचं जरी म्हटलं तर हा जो पाला एकदा कटिंग केल्यानंतर लागवड केली, प्रोसेस सुरुवातीपासून सांगतो. काडी जर तुम्ही लावली तर काडीचं 3 महिन्यानंतर त्याचं रोप बनल. रोप ते काढून तुम्ही शेतामध्ये लावलं, शेतामध्ये लावल्यानंतर परत त्याला 3 महिने लागणार, जो की पाला तुम्ही आळ्याने टाकू शकता. याचा कालावधी पूर्णपणे जरी म्हटलं तर एक 6 महिने होतो. 6 महिने झाल्यानंतर तुम्ही त्याला एकदा कटिंग केलं तर एका फांदीला 2 फांद्या फुटतात. लक्षात घ्या, ते झाड जे एक बिनलाज असतं, म्हणजे असं जरी म्हटलं तर हरकत नाही. एकदा एक फांदी कट केल्यानंतर एकचा 2 मध्ये रूपांतर होतं आणि असे त्याचा जवळपास क्रायटेरिया वाढतो. म्हणजे ते झाल्यानंतर तुम्ही कटिंग केल्यानंतर त्याचा पाला जो आहे 3 महिन्यानंतर वाढतो. 4 ते 5 कटिंग झाल्यानंतर जवळपास 3 महिन्याचा कालावधी लागत नाही, 2.75 महिन्यामध्ये त्याचा पूर्णपणे पाला जो की डबल ना वाढतो. म्हणजे जसं जसं तुम्ही वाढता, जसं जसं तुमचं कटिंग होईल तसं तसं तो पाला वाढतो. कटिंग वगैरे व्हायचं मी तुम्हाला पूर्णपणे सांगेल. आणि जसं कटिंग वाढल्यानंतर जसं झाड खोड मोठं होतं ना, तुम्ही माझ्या व्हिडिओमध्ये काही बघितलं असेल, खोड मोठं झाल्यानंतर त्याला जवळपास 100 अंडी पोहोचला 0.75 एकरच पाला लागतो, कारण की एका झाडामध्ये भरपूर फांद्या वगैरे होत्या आणि हे पूर्णपणे आपण आळ्यांना टाकू शकतो. आता आणखीही जर तुमची काही शेडबद्दल काही कमेंट असेल तर तुम्ही मला कमेंट करू शकता, जेणेकरून मी या इंस्टाग्रामला शॉर्ट व्हिडिओ असेल नाही तर यूट्यूबला आणखी एक पार्ट 2 बनवल. जर तुम्ही चांगल्या मला पॉझिटिव्ह म्हणजे जे की कामाच्या कमेंट राहील ह्या जर केल्या शेडबद्दल त्याचं मी पूर्णपणे तुम्हाला एक्सप्लेनेशन देईल.
ओके,
बाकी व्हिडिओ आवडला असेल तर सांगा.
व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या हुकून चुकून काही गोष्टी जर आणखीन तुम्हाला माहिती हवं असेल तर कमेंट करा, तुम्हाला उत्तर त्याचं नक्की भेटेल. आणि आपल्याकडं इथं <laughs> तुम्हाला नक्की आता आपली इथंच 3 प्लॉट आहे, एक ते 1 एकर, 2 एकर आणि इकडे 3 एकर. आता हे एक पहिलं शेड आहे आणि दुसरं शेड ते तिकडे ते दाखव एकदा. तिथं आपले एक दुसरं एक शेड आहे, ते आपण तयार केलेलं आहे. आता तिथं दुसरं या 3 एकरमध्ये आपण 2 शेड तयार केलेले आहे आणि याची आपल्याला खूप जास्त प्रॉफिट होतोय म्हणून आपण करतोय. आणि सगळ्यात सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे याच्यात काय माहिती आहे का, की आपण कमी खर्चामध्ये जास्त उत्पन्न कसं घेऊ शकतो, हा सगळ्यात मोठा एक बिझनेस प्लॅन आहे किंवा युवा उद्योजक म्हणून एक सुरुवात पण करू शकता कोणी पण. आणि आता हे जर तुम्ही दुसरे जर झाड बघितलं असाल मोहगणी, याच्या आपण 3 वर्षासाठी याचं बी सरकारचं अनुदान याच्यात खूप मस्त.
तर मग हे जर कमेंट केली तर हे पार्ट 2 मध्ये सांगू, कारण की व्हिडिओ किती मिनिटात झाला?
आणि
12 12.
12 मिनिटाचा व्हिडिओ जवळपास ते 13-14 मिनिटाचा होईल.
हा आता व्हिडिओ वाढणार आहे त्याच्यामुळे आपण आता
हां.
तर तुम्ही मौगुनीचं जरी सांगितलं, मौगुनीचं विचारलं, तुतीचं विचारलं, शेडचं विचारलं, कोणताही प्रश्न तुम्ही कमेंटमध्ये विचारा, आम्ही त्याचा पूर्णपणे पार्ट 2 मध्ये सेपरेट जे कमेंटचं त्याचं सांगू. व्हिडिओ आवडला असेल तर परत सांगतो, व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं विसरू नका.
हां.
तर भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये रेशीम उद्योगबद्दल.